शेतकऱ्यांसाठी पीक विम्याचे पैसे वाटपाचा फॉर्म्युला कसा, जाणून घ्या सविस्तर माहिती. मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो पुन्हा आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पीक विम्याचे पैसे वाटपाचा जो आता नवीन फॉर्म्युला जो आहे तो कशा प्रकारे तयार झालेला आहे, कशा प्रकारे शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे वाटप करण्यात येणार आहेत, संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. तर चला, जास्त वेळ न घेता ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, काढणी पश्चात नुकसान व उत्पन्नावर आधारित पीक नुकसान भरपाईसाठी विमा कंपनी राज्य शासनाकडे बोट दाखवित आहे. त्यामुळे जिल्ह्यातील त्र्याहत्तर लाख सॉरी त्र्याहत्तर हजार सातशे अठरा शेतकऱ्यांचे सुमारे ब्याऐंशी कोटी रुपये अडकलेले आहेत. पुढील खरीप हंगामात महिनाभरावर येऊन ठेपला असताना मागील वर्षीचे पीक पाण्यात गेलेल्या शेतकऱ्यांना कृषी खाते व विमा कंपनीकडे चौकशीसाठी कष्ट करावे लागत आहे. मागील दोन हजार चोवीस खरीप हंगामात जिल्ह्यातील सात लाख अडतीस हजार एकशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांनी विविध पिकांचा एक रुपयात विमा भरला होता. मागील वर्षी जुलै महिन्यात पीक विम्यात सहभाग घेतलेल्या शेतकऱ्यांना दहाव्या महिन्यात आम्हाला पीक विमा नुकसान भरपाई कधी मिळणार अशी विचारणा करीत इंटिमेशननंतर सर्वेक्षण करण्यासाठी आलेल्या व्यक्तीपासून विविध कर्मचारी व अधिकाऱ्यांकडे फिरावे लागत आहे. मात्र पैसे जमा होतील असा विश्वास कोणीही देत नाहीत. मागच्या यादीत नाव असेल असे ढोबळपणे सांगून वेळ मारली जात आहे. पीक विमा कंपनीने दोन दिवसांखालील काही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले आहेत. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाहीत असे शेतकरी आमच्या खात्यावर पैसे कसे आले नाहीत असे प्रश्न विचारित आहेत. ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीकडून काढणी पश्चात नुकसान भरपाई व उत्पादन उत्पन्नावर आधारित नुकसान भरपाईसाठी शासनाकडून पैसे आले नसल्या आले नसल्याचे सांगण्यात येत आहे. यासाठी पात्र शेतकरी त्या त्र्याहत्तर हजार सातशे अठरा इतके असून एक्क्याऐंशी कोटी नव्वद लाख रुपयांची मागणी शासनाकडे करण्यात आली आहे. शेतकऱ्यांसाठी पैसे वाटपाचा नवीन फॉर्म्युला तयार झालेला आहे. मित्रांनो, खरीप दोन हजार चोवीस या हंगामातील उत्पन्नावर आधारित पीक नुकसान भरपाई बावीस हजार चारशे अठ्ठ्याण्णव शेतकऱ्यांना एक कोटी सत्तर लाख रुपये मंजूर आहे. तर पीक काढणी पश्चात नुकसान भरपाई एकावन्न हजार दोनशे सव्वीस शेतकऱ्यांना ऐंशी कोटी वीस लाख रुपये मंजूर आहेत. विमा कंपनीला शेतकऱ्यांना पैसे वाटपासाठी ऐंशी ते वीसचा फॉर्म्युला ठरलेला आहे. म्हणजे विमा कंपनीला शासनाकडून शंभर रुपये दिले तर कंपनीने वीस रुपये स्वतःसाठी ठेवून घ्यायचे व ऐंशी रुपये शेतकऱ्यांना वाटप करणे आवश्यक आहे. विमा कंपनी शासनाकडून तीन पैसे कमावून मागून शेतकऱ्यांना वाटप करीत आहे. काढणी पश्चात उत्पन्नावर आधारितच ब्याऐंशी कोटी रक्कम राज्य शासनाकडून मिळाली की चौऱ्याहत्तर हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होतील असे सांगण्यात आले. खरीप दोन हजार चोवीस हंगामासाठी जिल्ह्यातील दोन लाख एकोणचाळीस हजार शेतकऱ्यांना दोनशे एकोणऐंशी कोटी रुपये पीक विमा कंपनीने मंजूर केलेले आहेत. त्यापैकी स्थानिक नैसर्गिक आपत्ती व व्यवस व्यापक स्थानीय आपत्तीचे एक लाख त्रेसष्ट हजार शेतकऱ्यांना एकशे त्रेपन्न कोटी चाळीस लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर मागील दोन दिवसांत जमा करण्यात आले आहेत. शासनाचा दुसरा हप्ता मिळाल्यानंतर उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यावर मंजूर नुकसान भरपाई जमा होईल असे विमा कंपनीकडून आम्हाला देखील एक पत्र लिहिलेले आहे.
जिल्ह्यातील शासना शेतकऱ्यांकडून आमचे पैसे कधी जमा होणार अशी वारंवार विचारणा होत आहे. आम्ही वरिष्ठांकडे पाठपुरवठा करीत आहोत. शेतकऱ्यांना अधिकाधिक रक्कम मिळावी यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी प्रयत्न केलेले आहेत. मित्रांनो, खरीप हंगामातील पीक विम्यासाठी रक्कम अनेक शेतकऱ्यांना मिळाली नाही. काही शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झाले आहेत, मात्र जमा न झालेल्या शेतकऱ्यांमधून नाराजी व्यक्त होत आहे. नुकसान भरपाई वेळेत दिल्यानंतर पुढील खरीपाची तयारी करता येणार आहे. काही शेतकरी अद्यापही भरपाईकडे डोळे लावून बसले आहेत, त्यामुळे तत्काळ भरपाई मिळावी असे अमोल पाटील यांनी सांगितलेलं आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. अपेक्षा करतो की माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना शेअर करा. धन्यवाद.